तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं LP the Marathi blogging चॅनलमध्ये. तर मी आणि तुषार साहेब आपले, तर आम्ही चाललो कुठे रे? हो पप्पू आहे, हाय हाय. तर कुठे चाललो आता आपण, सांगा.
साईसेवकची पालखी निघाली शिर्डीला जायला. तर आपल्या वाडीतली पोरं पण चालले, आपण पण तिकडे चाललोय पालखीमध्ये. आता विक्रोळीवर नाही जाणार.
आता सगळ्यांना विक्रोळीला भेट देऊया आपण. तिथे बघूया, पालखी उचलायची संधी भेटली तर पालखी पण उचलू दोघं आम्ही. तर चला डायरेक्टली जाऊन भेटू आम्ही. तर मित्रांनो, आताच आम्ही विक्रोळी स्टेशनवरून जस्ट आलो, ब्रिजच क्रॉस करणार आहे. बघा पालखी पण आम्हाला भेटली एकदम वन साईडमध्ये. तुषार भाऊ पण चालले एकदम सपासप सपासप. पालखी बघा तिकडे उभी आहे. चला डायरेक्ट जाऊया पालखी. हे बघा पालखी दिसले का? हे बघा. दादर सर.
गाडीवर.
लक्ष पण.
जा, पाय पाय पड, पाय पड. जा पुढे, जा.
मागो.
पकड पकड.
तिकडे जाऊन पुढे उभा राहा, उभा राहा तिकडे. पुढे पुढे पळतोय.
मित्रांनो, हे बघा, कलिंगड खातो आता. इथे ज्यूस पण आहे इकडे एवढे. हे बघा, चला, कलिंगड खातो. ज्यूस घेतला भाई. हा धर ना, घे ना, ज्यूस पितो ना. आपला धैर्य बाय बघा, धैर्य बाय. साईराम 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 साईराम. लाडू भेटला आता. धैर्य बाय आहेत आपल्याजवळ, धैर्य बाय.
अरे ललित दादा, हाय, हाय, हाय.
बाप रे, इधर भी कूदतोय.
साईराम.
G for genius. विक्रोळीत आहे आता, विक्रोळीत. तुषार भाऊ सोबत. एकाला आपण किती ऑफर दिलेली आज चांगली हर्षला?
आला नाही.
हर्ष नाही आला भाई. चला मित्रांनो, आता ताक भेटलंय, ताक. हा बघा, आणि आईस्क्रीम पण आहे, आईस्क्रीम हातात आहे. काय, चला ताक पीत पीत जाऊया आपण.
साईडला, साईडला.
काय?
साईडला अजून काय?
आईस्क्रीम. हो हा, चला चला. साई भेटला साई. काय वन साइड मध्ये बघा, संस्कृती भेटली.
चांगलं आहे ना. पुढे वाजवतो का?
बाउन्स भेटलाय भाई, बाउन्स आपल्याला. त्याला गुड्डे भेटले. ओम साईराम.
साईराम.
तर हे बघा, पिठलं भाकर आहे, पिठलं भाकर खातो आता आम्ही.
झुणका भाकर.
झुणका भाकर, झुणका भाकर. चला, ते बघा तिकडे वाटतं हे खाऊ, मस्त आहे ना?
साईराम.
और एक ज्यूस. तर मित्रांनो, आता इथे फायनल आरती चालली विक्रोळीला. हे बघा, बघू शकता. आता आम्ही निघतो इकडून. हा, इथे आरती घेतात आता विक्रोळीला. फुल जाम आहे रस्ता. तर चला आता निघूया, निघूया ना. आदित्य तिथे उभा आहे, आदित्यला पण दाखवतो. आदित्य माझ्या मामाचा मुलगा.
नाही नाही, इथून लांबूनच बघ.
तो बघा, तो बघा. हा बघा आदित्य, लाल टी शर्ट वाला. चला जाऊया आता.
Помню имена, лица, номера. Я помню только пин-код за мастерства.